नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चार डिसेंबर रोजी भाजप विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड करण्यात आली. दिल्लीहून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातहून विजय रुपानी केंद्रीय निरीक्षक म्हणून महाराष्ट्रात आले होते. त्यांच्या उपस्थितीत लोकशाही पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाली. भाजपा महायुतीमधील मोठा पक्ष आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाला आहे. गटनेतेपदी निवड झाल्यानंतर विधानसभेच्या सेंट्रल हॉलमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनल्यानंतर कुठल्या कामांना त्यांनी प्राथमिकता असेल ते स्पष्ट केलं. अटल बिहारी वाजपेयी यांचं देखील हे शंभरावं जयंती वर्ष आहे. या महत्त्वाच्या जयंती वर्षात जनतेने महायुतीवर जबाबदारी दिली आहे. इतका मोठा जनादेश आपल्या जनतेने दिला आहे. या जना जनादेशातून एवढंच म्हणेल आनंद एवढाच मला आनंद आहे, पण जबाबदारी वाढली आहे. प्रचंड मोठ्या जबाबदारीची जाणीव करून देणारा जनादेश जनतेने दिला आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. लाडक्या बहिणी, भाऊ असतील, लाडके शेतकरी, लाडके युवा असतील, या सर्वांना दलित वंचितांनी जो जनादेश दिलाय त्यांचा सन्मान राखण्याचं काम करावं लागेल. आपण सुरू केलेल्या योजना आणि आश्वासनं पूर्ण करणं ही प्राथमिकता असेल, पण महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी, राज्याला सर्व आघाड्यावर पहिल्या क्रमांकावर नेण्यासाठी कार्यरत राहायचं आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. दोन हजार एकोणीसमध्ये जनतेचा कौल मिळाला होता, पण दुर्दैवाने तो हिसकावून घेतला गेला. जनतेसोबत बेईमानी झाली, त्या इतिहासात जात नाही. आपल्याला नवी सुरुवात करत करायची आहे. अडीच वर्षात त्यांच्या सत्ताकाळात आपल्याला त्रास दिला, आमदारांना त्रास दिला. अशा परिस्थितीचा अभिमान आहे. या अडीच वर्षात एकही आमदार सोडून गेला नाही. सर्व आमदार नेते संघर्ष करत होते, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यातूनच दोन हजार बावीसमध्ये आपलं सरकार आलं. त्यातूनच आज आपल्या महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. भाजपला एकशे बत्तीस आणि महायुतीला दोनशे सदतीस जागा मिळाल्या. हे महाराष्ट्रातील अभूतपूर्व यश आहे. मोदींचे आभार मानले. बूथचा कार्यकर्ता म्हणून, वॉर्डाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. अशा व्यक्तीला तीन वेळा मुख्यमंत्रीपदावर बसवलं. एकदा बहात्तर तासांसाठी होतो, पण टेक्निकली मुख्यमंत्री होतो. हा पक्ष मोठा झाला, त्यांनी संधी दिली. मी मोदींचे आभार मानतो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.